हा कोणता शेप आहे? ओळखा पाहू. हो, बरोबर, हा आहे heart shape. हार्ट म्हणजे हृदय. आपलं हृदय खरंच या शेपचं नसतं बरं का, पण आपण प्रेमाचं प्रतीक म्हणून हा हृदयाकार वापरतो. आपण जे पत्ते खेळतो त्यात याला बदाम म्हणतो, हो ना? या हार्टची एक गोष्ट सांगतो. एक हार्ट होता, त्याच्यासारखा तोच. मग त्याने एक लॉकेट घेतलं हार्ट शेपचं. त्याची पिलो हार्ट शेपची, त्याचा कप पण हार्ट शेपचा. त्याने सनग्लास म्हणजे चष्मा पण हार्ट शेपचा घेतला. एकदा त्याचा बर्थडे होता तर त्याने बलून्स म्हणजे फुगे पण हार्ट शेपचे लावले आणि त्याचा केक पण हार्ट शेपचा. मग त्याच्या फ्रेंड्सने त्याला ग्रीटिंग दिलं, ते पण हार्ट शेपचं. फिरता फिरता त्याला स्ट्रॉबेरी दिसली हार्ट शेपची. मग त्याला एक पिंपळाचं पान दिसलं, ते पण हार्ट शेपचं. बघितलं हा हार्ट कुठे कुठे दिसतो ते? आता तुम्हाला तुमचा दादा heart shape काढून दाखवेन.
heart shape काढून दाखवतो. माहितीये का, हार्ट शेप पासून फ्लॉवर तयार होत.
काय मग काढून बघितलं का हार्ट आणि फ्लावर पण? आता तुम्हाला एक चॅलेंज देतो. तुम्ही एक छानसा हार्टचं ड्रॉइंग काढा आणि आई पप्पांना द्या. आपण पुन्हा भेटू. बाय.
ये जुई.